कोण बोलत होता की ढोक उपसणार नाही, हा बघा पुन्हा उपसला.
तर आमच्या प्रितेश भाऊंचा जो जोश आहे ना तो यासाठीच होता. हे जे समोर पाण्याने भरलेलं जे डबकं पाहतोय ना, तर ते उपसण्याचं चॅलेंज, पूर्ण पाणी काढण्याचं चॅलेंज आहे ना, ते प्रितेश भाऊने ॲक्सेप्ट केलं होतं आणि तो एक जोश होताच. आणि आदल्या दिवशी प्रितेश भाऊंचे पसंतीचा प्रोग्राम पण झाला होता, त्यामुळे ती सुद्धा खुशी प्रितेश भाऊंच्या मनामध्ये होती. तर हा सगळं ओव्हरऑल जो कॉम्बिनेशन होता तो सगळा प्रितेश भाऊंच्या जोशमध्ये दिसत होता. आणि त्याने तो चॅलेंज ॲक्सेप्ट करून ना ते पूर्ण जे डबकं आहे ते डबकं पूर्ण त्याने पाणी खाली केलं होतं आणि त्याच्यात जे काही मासे होते ना ते मासे पकडले होते.
अरे तो गाण्या थांबला नाही काय?
तर कोकणात गावाकडे आल्यानंतर पोरं काय करतात आणि कोकणाची ओढ काय आहे पोरांना, तर ती जी मजा आहे ना ती मजा तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की आम्ही सर्वजण पोरं एकत्र आल्यानंतर आम्ही काय काय धमाल करतो, ते तो पूर्ण जो फन, तो एन्जॉयमेंट आहे ना तो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल.
ए हर्ष, इथून जा ना खाली सरकत सरकत. हा सरकत जा वरतून खाली. जा घरात जाऊन घेऊन या कोणीतरी.
तर हळूहळू करून हे जे डबकं आहे ते डबकं उपसायला सुरुवात झाली होती. तर आमचे प्रितेश भाऊ आहेत, प्रितेश भाऊ तर कंटिन्यू पूर्ण स्टार्ट टू एंड उपसत होते. त्यानंतर त्यांच्या सोबतीला आमच्या सर्व वाडीतले जे आहेत पोरं तर ते एक एक करून त्याला मदत करत होते. पण सर्व जो एफर्ट आहे तो पूर्ण एफर्ट हा आमच्या प्रितेश भाऊंचाच होता. तर जवळजवळ आहे ना आता जेव्हापासून डोह उपसायला चालू होतं तेव्हापासून जवळजवळ 20-25 मिनटं झाली होती. पाणी तर काही कमी होताना दिसत नव्हतं. तर वरच्या बाजूने येणारा पाण्याचा प्रवाह आहे ना तो अडवून ठेवलेला होता.
हा,
आणि हळूहळू, कारण जर मोजायला गेलात ना तर अंदाजे एक 2-3 हजार लिटर या डबक्यामध्ये पाणी होतं आणि ते उपसणं एवढं शक्य नव्हतं. तर कसं आहे, जे एकीचे बळ म्हणतो ना आणि जी युनिटी असते तर ती युनिटी कुठेतरी इथे पाहायला मिळाली.
पाणी कमीच नाही झालंय.
कारण एक एक जण दमवत होता तसे जेवढी पण पोरं होते ना ते वन बाय वन येऊन डोह उपसायला प्रितेशला मदत करत होते. तर त्या सर्वांच्या एकीच्या बळामुळे, एकजुटीमुळेच हा पूर्ण जो डोह आहे ना तो तुम्ही पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत जर बघितला तर तुम्हाला समजेल की किती पाणी याच्यामध्ये होतं आणि ते कसं पूर्ण मेहनतीने पोराने उपसलं होतं पाणी.
झालं, तुझी चप्पल तोडून येणार आहे तो आता.
तर पाणी जे आहे ना ते पाणी वरतून प्रवाह जास्त असल्यामुळे ना थांबत नव्हतं.
अरे वावला वाटतं.
तर आमचं हा समोर पाहतो तो वैभव आहे, तो वैभव पाणी अडवण्याचं काम करत होता. कारण इथून पाणी जर स्टॉप नाही झालं तर खालती डबक्यामध्ये पाणी आहे ना थोडं थोडं करून साचत होतं. तर त्यामुळे डबक्यातलं पाणी कमी न होता ते उलट एक्स्ट्रा वाढतच होतं. तर इकडे जे याला आहे ना आम्ही चेमे बोलतो, चेमे म्हणजे गवत असल्याने गवत जो आहे तो त्या चिखलाच्या मातीमध्ये आलेला असतो, त्यामुळे खालती चिखल आणि वरती गवत, तर हे कॉम्बिनेशन असतं.
अरे तो केवढा मोठा टोक आणला ना बघ.
तर त्याच्याने पाण्याचा जो प्रवाह आहे ना तो इझिली अडून राहतो.
तो मोठा आहे.
तर इकडे जसजसं पाणी कमी होत होतं ना तर ते पाणी उपसताना ना मासे जे आहेत ते मासे बाहेर उड्या मारत होते.
काय तो गेला, तो गेला पायाजवळ.
तर जसं जसे मासे उपसता उपसता मासे भेटत होते ना तर ते सुद्धा पोरं आहेत ना ते एकत्र करायचं काम करत होते.
ए घेऊया काय गरम करायला?
आणि भेटला.
इथे पहिली आमची बोवणी झाली होती. प्रितेश भाऊंच्या मेहनतीचे फळ <laughs> दिसायला चालू झालं होतं. पहिला मासा डोह उपसताना प्रितेश भाऊंना भेटला होता. तरीसुद्धा अजून पाणी पाहिजे तेवढं कमी झालं नव्हतं, पण उपसताना जे पण त्या भांड्यामध्ये येत होते ना मासे, तर तेच एका दुसरा मासा असं पाणी उपसताना भेटत होता.
ए दादा अरे ती चप्पल घे, नाही तर जाईल वाहून. चप्पल वाहून जाईल.
तर पित्याने ना म्हणजे प्रितेश भाऊने ते पाणी उपसायला आमच्याकडे भांडी कमी होती, तर आमचा धीरेश भाई आहे ना तर त्याची चप्पल घेतली होती, कारण त्याची चप्पल अशी मोठी होती आणि त्याच्याने पाणी उपसायला इझी जात होतं. तर असं जे पण काही सामान भेटत होतं म्हणजे एक डब्बा होता, त्यानंतर प्लेट होती, त्यानंतर त्या दादाची मोठी चप्पल होती. तर असं घेऊन जो तो वन बाय वन येऊन आपलं डोह उपसण्यासाठी प्रितेश भाऊंना मदत करत होता.
हे बघ नित्या तिकडे उडव, तिकडं त्या बाजूला वरती. तिथे पोपवायला लागला, तिथे पोपवायला लागला.
तर वरच्या बाजूने वैभवने मागाशी जे चेमे लावले होते त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाह आहे ना तो कंप्लीट बंद झाला होता आणि त्याच्यामुळे इकडे खाली ना जे ढोवातलं पाणी आहे तर ते उपसायला खूप इझी होत होतं.
तो वैभव काय करतोय तिकडं?
त्यामुळे पटापट पटापट एक एक करून येऊन जोर लावून पाणी उपसायचा प्रयत्न करत होते.
ए आबा इकडे उडाला बघ याच्यात.
ए दिप्या, अरे हा दगड उचलून खाली टाक. ए ए दिप्या, अरे हा दगड उचल इथला. इकडे टाक, खड्ड्यातच टाक.
तर कंटिन्यू जो एफर्ट आहे तो एफर्ट चालू होता, त्याच्यामुळे पाहू शकता की सुरुवातीला जेव्हा व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं तर डबका आहे ना पूर्ण भरलेलं होतं आणि आता जवळजवळ मॅक्सिममपेक्षा अगदी एकदम कमी होत चाललेलं पाणी, कारण कंटिन्यू आहे ना एक एक करून येऊन आपले जोर लावून पाणी उपसायचा प्रयत्न करत होते.
हाय. अरे ते दगड उचला, ए दगड बाजूला करा. हाय मी आला. एवढा मोठा जो उपसले आणि जो 10-12 माझे.
ते डबक्यामध्ये एवढे पाहिजे तसे मासे नव्हते, पण एक मजा एन्जॉयमेंट म्हणून मासे पकडले होते. आणि हे काय खाण्याच्या उद्देशाने पकडले नव्हते, कारण जे फिश टँक आहेत तर आमचे धीरेज दादा आहे ना, तर त्याच्या मुलाला आवड आहे माशांची, तर त्याच्यासाठी हे सर्व पकडलेले मासे ना तर तो घेऊन गेला होता. तर आम्ही जे पण पकडलेले मासे होते ना ते एका ह्या डब्बा होता, त्या डब्यामध्ये ठेवले होते जिवंत, आणि ते तसेच जिवंत मासे तो मुंबईला पकडून घेऊन गेला होता.
आज एवढा बोलतो जसा काय लय मोठा मासा आहे तो. तो बघ, तो बघ दगडीत पकडतो. दोन नित्याचा बोचा तू मागून. तो बघ सिद्धेश आला बघ.
तर अथक प्रयत्नानंतर जे फळ आहे ना ते फळ हळूहळू दिसायला लागलं होतं, कारण जो डबका आहे तो डबक्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी बाकी होतं. तर जी प्रितेश भाऊ आहेत आमचे, त्यांची मेहनत खरोखर इथे रंगाला येताना दिसत होती.
ए निखिल,
तर याच्यामध्ये आहेत ना थोडेफार मासे होते, माशांबरोबर खेकडेसुद्धा आम्हाला 4-5 खेकडे भेटले होते. आणि जे मळ्याचे मासे असतात ना ते जास्त करून मळ्याचेच मासे आम्हाला भेटत होते यामध्ये.
पिशवी भरली काय?
पाणी आडवा रे.
ते तो बघ, तो बघ. हे जो लय मजबूत लागतंय, मी पडलो जो मेला.
तर पाणी आहे ना अगदी शेवटच्या एकदम लेवलला येऊन बाकी होतं आणि त्याच्यामुळे जे आहेत ना उरलेले जे मासे आहेत ना ते इझिली भेटत होते. तर इथे पाहतोय ना बंटीकडे जे खेकडे आम्ही पकडले होते ना ते खेकडे बंटीकडे होते, म्हणजे 4-5 खेकडे होते, जेणेकरून 1-2 माणसांच्या कालवणाची सोय झाली होती.
किती भेटले? 2 भेटले? 3 आहेत.
तर खेकड्याचं कालवण करायला नेलं होतं, पण जे जिवंत मासे होते ना ते आम्ही डब्यामध्ये ठेवले होते.
आजोबा एका म्हणजे काढा झाला त्याचा एकाचा.
जवळजवळ तब्बल 1 तासानंतर हा पूर्ण जो ढोह आहे ना डबकं पूर्ण उपसून झालं होतं आणि पोरांची मेहनत आहे ना, खरंच मेहनतीचं फळ पोरांना भेटलं होतं आणि पाहिजे तसे मासे पण भेटले होते.
आय बाप रे.
तर पोरांचा जोश काय होता तुम्हाला बघायचा असेल ना तर व्हिडिओमध्ये पुढे पाहिलंच की पोरांनी जल्लोष साजरा कसा केला आणि जो प्रितेश भाऊ आहे त्यांनी चॅलेंज पूर्ण केल्यानंतर प्रितेश भाऊंचा उत्साह कसा होता तो नक्कीच तुम्हाला आता थोड्या वेळाने बघायला मिळेल.
कोण बोलत होता की ढोक बसणार नाही, हा बघा पुन्हा उपसला.
तर पोराने पूर्ण जे डबकं होतं ना ते एकदम क्लीन करून टाकलं होतं.
अरे ते ह्याच्यात टाकायचं मॅगीत, ते
म्हणजे जवळजवळ 2-3 हजार लिटर पाणी असेल ते पूर्ण पाणी उपसून पोराने जेवढे पण मासे होते ना यातले ते सर्व मासे काढले होते.
मॅगीत ते काय चालू आहे प्रोसेस.
तर हे बघा, पूर्ण मासे पकडून झाल्यानंतर जे पाणी होतं ते परत पाण्याचा प्रवाह आहे ना तो इथून चालू केला होता.
नॉनव्हेज वाली चालू आहे पहिला. हे अरे मी पडलो तिथं मगाशी द्वारा.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.
चांगला आहे बघ, खेचला बोट.
तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही सर्व पोरं जेव्हा कोकणातले एकत्र येतो तेव्हा कशी आम्ही मजा करतो.
हे मासे दाखवा मेला, मग काय उपयोग नाही या व्हिडिओचा.
तर इथे बघू शकता हे एवढे मासे आम्हाला भेटले होते आणि सर्व मासे या जो डब्बा आहे त्या डब्यामध्ये ठेवले होते आणि जिवंत मासे जे पण राहणार होते ते जो वेध आहे तो वेध घेऊन जाणार होता.
हे काय टाकलं हो दिसलं.
तर खरंच सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.